मनपा निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मध्ये जादूटोण्याचा प्रकार. भाजप कार्यालयाच्या बाहेर शिवसेना उमेदवारांकडून लिंबू डाव. धक्कादायक प्रकार CCTV मध्ये कैद. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 10 मधून एक अत्यंत धक्कादायक आणि खळबळजनक प्रकार समोर आला आहे. आज 3 जानेवारी रोजी नगर शहरातील वंजार गल्ली परिसरात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सागर मुर्तुडकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर जादूटोणा केल्याचा आरोप करण्यात आला आहे. भाजप पदाधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार शिवसेनेचे उमेदवार सचिन जाधव यांच्या पत्नीने भाजप कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर लिंबू टाकून जादूटोण्यासारखा प्रकार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला असून त्याचे फुटेज आता चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. या घटनेनंतर भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी आक्रमक झाले असून शिवसेनेच्या उमेदवारांवर कायदेशीर कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली आहे.
आज अहिल्यानगरमध्ये इलेक्शनचं वातावरण तयार आहे. वार्ड क्रमांक 10 मध्ये इलेक्शनला भरपूर जण इच्छुक आहेत. कोणाचे उमेदवारी अर्ज बाद झाले, कोणाचे आहेत. तर याच्यात शिवसेना शिंदे गटाचे जे महिला उमेदवार आहे ते धडधडीत या चौकात एक लिंबाचे बाबतीत असा एक प्रकार केला त्यांनी. याच्यामध्ये CCTV footage आलेले, त्यांनी हातातून इथं लिंब सोडून गेलेले त्या चौकात. जे अश्विनी सचिन जाधव या उमेदवार आहेत त्यांनी असा प्रकार केलेला आहे. इथं CCTV footage पण आहे. इथं लहान लहान मुलं खेळतेत, इथं म्हणजे धोका आहे यायला जायला, लोक घाबरून राहिले त्या चौकात यायला. हे तर भीतीचे वातावरण सगळ्यांच्या मनामध्ये झालेलं आहे इथं. आणि याच्यावर कडक कारवाई करा, लवकरात लवकर गुन्हा दाखल करून याच्यावर कारवाई करा, नाही तर मोर्चा घेऊन आम्ही SP ऑफिसवर मोर्चा काढू.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.